कार्तिकी एकादशी आहे आणि बारा महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, त्यापैकी एक आहे. आणि आता आपण चाललो आहोत दत्तनगरला विठ्ठल मंदिरात. लफडा हो गया भाई, मंदिर बंद आहे. मित्रांनो, आपल्याला दर्शन काय भेटलेलं नाही, आतमध्ये चरण दर्शन मिळालं नाही, मुखदर्शन मिळालं नाही. तर आपण आता जाऊया इथून कुठे जाण्यापेक्षा आपण शिवमंदिरला जाऊया. आता आपण आलो आहोत डोंबिवलीमधील प्राचीन शिवमंदिर.
येस.
आता आपण काल्याला उठवणार आहोत. Okay, happy birthday to you, happy birthday to you. आपण आहे काय?
तुझा कंटेंट काढ.
काय होता विषय काय? अरे गालगुंड भाई, मला तुझी जावलीन दे ना. जॉलाईन जॉलाईन. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये आपण जास्त काही केलं नाही, पण आज आज कार्तिकी एकादशी आहे आणि बारा महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, त्यापैकी एक आहे. आणि आता आपण चाललो आहोत दत्तनगरला विठ्ठल मंदिरात. तिकडे जाऊया, पाय पडूया. आमच्या पप्पांच्या भाषेमध्ये वर्षातल्या ज्या दोन एकादशी असतात त्यापैकी एक आहे. तर चला जाऊया विठ्ठल मंदिरात. आपल्यासोबत कुमार राज आणि यश आहेत.
बापरे कुमार.
चला, लफडा हो गया भाई, मंदिर बंद आहे. काय गाईस, खूप मोठा लफडा झालेला आहे. अरे देवा, मंदिर बंद आहे. आपण दत्तनगरला आलोय विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये, पण मंदिरच बंद झालंय. आज कसं बंद ठेवलं काय कळलं नाही.
करायला नाही पाहिजे त्या लोकांना, बंद नाही ठेवायला पाहिजे.
हा हा आज पूर्ण दिवस चालू ठेवायला पाहिजे होतं. काय रे देवा. हो मग काय, हे बघा. घ्या बाबा, आता बाहेरून दर्शन घ्या विठ्ठलाचं. हा, काल चालू होतं, चांगलं चालू होतं, का बंद काय कळलं नाही. हा,
काय एवढा समजत नाही काय, आपले आपले पेटी भरतात काय लोक?
कोणी आहे काय?
नाही आहे, दरवाजा का बंद केला ते बघ.
हा मग तेच ना, आज कुठे बंद करा, आज नाही बंद करायला पाहिजे होतं.
हा तेच बोल.
मी पण आता आलो.
आज एक तर एकादशी बा बारा महिन्याच्या दोन एकादशी ती मोठी, आज बंद केलं.
हा आजचा दिवस तर महान आहे जगात, जरा नाही भेटत जायला तर जाऊन येतो.
मग बंद केलं, वाढली.
नाही रे, यावेळी शिक्षा वाढली रे. मग नाही ना आता.
किती वाजता काका? आता फक्त दर्शन घेऊन तर येऊन द्या.
नाही नाही, नको नको, देवा- देवाला सवलत द्यायची आहे. देवाला सवलत द्यायची.
आजच्या दिवस तरी देवाने आराम करू नये. <laughs> रोज काय करत नसतील.
देवाला सवलत.
अरे देवा, चार वाजता मग काय करायचं?
काय विषय नाही. चार वाजता बाबा, चार पर्यंत आपण इथे बसू नाही शकत.
हो हो हो
आणि आपण चार पर्यंत इथं असं बसतो तर मला वाटतं आपलं पैसे कमवून आपण
दर्शन तर द्यायला पाहिजे भाई.
हा दर्शन
समोर ढाब्यावर खायला जाऊ शकतो.
मंदिर बंद ठेवून तुम्ही दर्शन देत नाही ही तर चुकीची गोष्ट आहे.
आज नाही बंद ठेवायला वाटतं.
थोडं जरा केस विस विस्कटले, चार पर्यंत इथे बसलो ना, डायरेक्ट जय मल्हारला आपण पार्टी करू.
देवा येतो. चला, काय आपण काही इथं आत्ता मारू शकत नाही. चला मित्रांनो, आपल्याला दर्शन काय भेटलेलं नाही, आतमध्ये चरण दर्शन मिळालं नाही, मुखदर्शन मिळालं नाही. तर आपण आता जाऊया इथून कुठे जाण्यापेक्षा आपण शिवमंदिरला जाऊया, म्हणजे आपल्या स्टेशन जवळ आहे त्या शिवमंदिरला जाऊया. आता आपण आलो आहोत डोंबिवलीमधील प्राचीन शिवमंदिर, जे खूप जुनं मंदिर आहे डोंबिवलीचं. तर गाडी लाव, नशीब इथं तरी दर्शन घेता येईल आपल्याला. अरे
का?
इथं तरी दर्शन घेता येईल. चला आतमध्ये जाऊया. अरे सावकाश, बादल्या बिदल्या पाडशील हो. चला, तर हे आहे आपलं प्राचीन शिव मंदिर, बघू शकताय. गाभारा किती सुंदर आहे, एकदम वेगळी वाईब येते इथं. चला पाया पडूया आणि थोडे सिनेमॅटिक्स घेऊया. खूप छान मंदिर मित्रांनो. हे बघा, इथं देवांच्या प्रतिमा आहे आपल्या, श्रीरामजी आहेत, हनुमानजी आहेत, त्या साईडला राधेकृष्ण आहेत. आणि हा मंदिराचा परिसर खूप छान वाटतं. चला बाहेर निघूया. हा, आणि ह्या बाजूस आहे शनी मंदिर, मारुती रायाचं मंदिर. इकडे हवन वगैरे पण होतात. कालभैरव शनी मंदिर, बापरे, आयुष्यात पहिल्यांदा शनी महाराज येतात. माझ्यावर माझा जन्म शनी अमावस्याचा आहे. <laughs> मित्रांनो, आपलं छानपैकी दर्शन झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटतं या मंदिरात.
ठीक आहे, चांगलं आहे, करा अभ्यास करा.
आतमध्ये
तुला मडवी आहे ना? हा ठीक आहे, चालेल.
प्राचीन शिवमंदिर म्हणजे आपलं शिवलिंग आहे, शनी महाराज आहेत, मारुतीराय आहेत आणि अन्य देव आहेत, भरपूर आहे आणि बघण्यासारखं आहे. मी तर पहिल्यांदा आले, मी खूप वेळा पाहिले असं बाहेर आम्ही रोडवरून क्रॉस वगैरे करताना, पण मी अजून गेलो नव्हतो आतमध्ये.
आयुष्यात सगळं ही शिडी सगळ्यांना चढायची नाही
कोणती रे?
स्मशानाची.
हा
कोणाच्या वाटे म्हणजे कोणाकडून चुकत नाही ती. लाख आपण म्हणून पायरी चढणार नाही, पण आपल्याला शेवटी तिकडूनच जायचंय.
जाऊ दे, पण अजून वेळ आहे दादा, जाऊ दे.
पायरी पायरी आपण चढणार नाही, पण आपल्याला घेऊन जाणारे लोक आहेत. नाही चढ
आपल्याला घेऊन जाणार. मी मित्रांनो, मी माझ्या आयुष्यात खूप काही मित्र कमवलेत. मला माझ्या मैतासाठी चार खांदे कमवायचे आणि I think त्याला खूप वेळ आहे.
हा तर ते दोन खांदे इकडे आहेत, तुम्ही बघू शकता.
दोन खांदे आहेत, चला दोन
नाही, तीन आहे, तीन
ती
खांदे बुक झाले.
आहे. अभिषेक राहिला कामाला आहे, कामाला आहे.
तिसरा खांदा आता सध्या कामावर आहे,
तो तिसरा खांदा नाराज आमचा.
चौथा खांदा पण लगेच भेटेल.
हो, काही टेन्शन नाही घ्यायचं.
विषय टेन्शन नाही. तेव्हा पण आम्ही
नाही, चौथ्या खांद्याला आपण चिट्ट्या उड्या चिट्ट्या जाम आहेत ना
साला याच्यात पण मस्करी करतो.
त्याचा ब्लॉग पण तुम्हाला नक्कीच भेटेल मित्रांनो.
भाई. त्याला मी स्वतः बनव पुढून, मी पुढून घेणार, सिनेमॅटिक घेणार.
आणि एडिटिंग तर आमचा अभिषेक करेल, त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हा म्हणजे टेन्शन नाही झालं पुन्हा.
ब्लॉग लय भारी होणार तुझा. ये बाबा, आला आला मध्ये आला. आपण आलो आहोत आता पिंपळेश्वर जवळ आणि आता जरा आपण डिस्कस करायचं आहे व्हिडिओ रिलेटेड. सो थोडं ऊन आहे, तिथं छास वगैरे पिऊया आणि मंदिरात जाऊया. मंदिरात थोडं बसूया, कारण आमच्याकडे शांत एरिया म्हटला की फक्त पिंपळेश्वर. पिंपळेश्वरला आला की थोडं शांत वाटतं. अजून छास पिऊया मस्त. जबा पे लागा लागा रे नमक इसका काय रे तेरे इसका का टाणाणाणाणा. मला भेटेल ना की संपला आहे ना
हाय हाय
भाई? माझा मला भेटणार.
तुला भेटेल का नाही भेटेल?
हा अजून एक, और एक और एक.
आम्ही दोनच बनवलेले का?
भाई मला मोजलाच नाही त्यांनी.
विसरले तुला.
हा विसर्जन
हा असं thank you. हा
ह्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो आपण लहानपणी. हे सगळं ताकपिव ताकपिव मग मोठेपणी. येस,
सुंदर अप्रतिम. भाई मी जेव्हा कनेक्ट होतो ना कामाला, साडे अकरा अकरा वाजलेले, शिफ्ट संपली, इथून आलो आणि इथे एक माणूस होता हॉटेलमध्ये, हॉटेल बंद होतं आणि आजच सवय मला मागे बघायची. म्हणजे असं पुढे गेलो, एक पाऊल पुढे मागे बघितलं, माणूस गायब.
हा.
<laughs> डार्क डार्क डार्केस्ट.
आम्ही फिरतो रे, आम्ही तर एक एक वाजेपर्यंत फिरतो.
आणि सगळेच आणि सगळ्यात मोठा सीन माहितीये का, पहिले यायचो ना इथं फुल पाहिजे निंबू विंबू, सकाळ सकाळी का लिंबू विंबू, कारण चार रस्ते पडतात ना, चार रस्ते पडतात.
नाही मग बघायला लागेल, मग व्हिडिओ काढून बघायला लागेल. मी आलो ना आता एक इथं बघतो हाय का मला.
काला जादू, काला जादू.
मला वाचून बघायला आवडतं.
असं आवडतं
आणि मी बघतो गावाला पण कुठे पण जातो बघायला.
माझी लय पाठ. भूता ऐकलं की तू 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 मित्रांनो, आपलं विचार विचार विनिमय झालेला आहे. तर आपण उद्या
आता मीटिंग झाली आपली, तुम्हाला रिझल्ट दिसतील दोन तीन दिवसात मीटिंगचे.
ओके
आता आम्ही चाललोय घरी आपापल्या. आता जेवणार आणि प्रत्येक जण आपापलं काम करतो. संध्याकाळी परत भेटू आपण.
यस यस महत्वाचं म्हणजे आज आपल्याला जॉब ऑफर आलेली आहे.
हा विषय.
सो आपण बघू, त्याला कॉल करू, इंटरव्ह्यू द्यावा लागेल. जास्त दिवस घरात बसून चालणार नाही, नाही तर आईस बापूस घरातून बाहेर काढतील मला. कहना क्या चाहते हो भाई? ट्रॅफिक या काका, एक मिनिट फक्त. भावाला उतरवला का आम्ही जातो, मोकला होतो मग. चल बाबा, ये bye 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 guys.
चला bye bye मित्रांनो.
जय हिंद, जय Maharashtra.
चला, संध्याकाळी कुठे जायचं असेल तर कॉल करा लगेच.
हो हो चला, पहिले घरी जाऊया थोडं. कालचा ब्लॉग एडिट करायचा तो पण करूया. चला. Good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning बोल सगळ्यांना. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. अरे गुड मॉर्निंग बोल.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आता आपण काल्याला उठवणार आहोत. Okay,
बोलले तर बताव नाही एवढे. उठ उठ, चल, सात वाजले, बत्ती नाही देवाला.
happy birthday to you, happy birthday to you. कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे काय आहे ग दप्तर?
Birthday Kalya, happy birthday to you.
काय आहे? अगं ही दप्तर किती वेळा उचलू मी?
उठली उठली उठली.
लाडू पाडली पोपो.
नारायण हसते हसते वरून.
लय नालायक आहे ती, स्वतःला बरोबर माहिती आहे तिला काय.
मग तुला झोपूनच देणार नाही तर मी कुठे बी जा.
आता नाही, आता नाही झोपायचं. ए बाबू, वाजले बघ, देवाला बत्ती करायची आहे. फालतूगिरी.
पाणी मार, पाणी मारतो.
तिच्या तोंडावर.
हा यास काका, आता पाणी मारतोय. ए बाबू, या आईस्क्रीम खा, चल. हा बघ, नाही पेस्ट काही, चल तो भात खातोय.
जा करा, चल. आम्ही कैसा नींद काल्याला सक्सेसफुली उठवला आपण.
तोच पीस खा.
हा, काढ तुझा कंटेंट काढ.
आपण आहे काय काय होता विषय काय? अरे गालगुंड, गालगुंड वाटतात ना. डिम्पल दाखव एकदा.
किती किती हजाराची दाढी केली? पाच हजार रुपयाची दाढी करून आलाय.
तंबाखू त्या साईडला ठेवायचा, इकडे कसं काय त्रास झाला?
दोन्ही साईडला ठेवला ना तंबाखू.
दोन्ही साईडला सुना ट्रान्सफर होतो फक्त.
तुला माहिती होत, तुला माहिती होत. अरे डॉक्टर डायरेक्टच बोलणार आहे, शक्यच नाही म्हणतो.
काय हा
हा शक्यच नाही, कसं होणार असं म्हणतो, शक्यच नाही, खातोस तू.
हा
हा हे असं बघ, त्रास दिला समोर घाला पण नको हे करायचं.
न खाऊन पण खाल न खाऊन पण खाल्ल्याची गोष्ट म्हणजे काय बोलायचं भाई.
चुकी आहे ना.
मला तुझी जावलीन दे ना. जॉलाईन जॉलाईन
दोन दिवसात बॉडी बनवत आहे.
भाई, जॉलिन एवढी भारी वाटते त्याची, एवढा बोला हिचं. तुला तर आहे का जॉलिन?
त्याला बोलतो, त्याला डॉक्टर बोलतो मिशी तरी ठेव.
तुझे
हा तेच बोललो, एकदम विस्फोट आपला डॉक्टर.
डॉक्टरने मिशी पण नाही अडवली बिचारीची.
तो आकाश चिपळूणचा ना?
कोण? मी बघत नाही कबड्डी. कोण आहे आकाश?
अरे याला कबड्डी आणि बैलगाडा सगळं माहिती आहे.
बाकीचं पण सगळं मस्तच वाटतं.
आमच्या भावाची जरा तब्येत थोडी हे आहे, खालावली आहे, तर लवकरात लवकर गेट वेल सून.
खालावली आहे. हा येस. दोन विचार तुम्ही पण
आमच्या मेन बॅट्समन बॉलरची तब्येत जरा खराब झालेली आहे.
तू का असा भावकीत आल्यासारखा का बसलाय?
आता तो कव्हर होईल दोन चार दिवसामध्ये.
विषय मान्य नाही तू.
पाचव्या नेक्स्ट संडेला तरी पण बॉलिंग करायला येईल.
लवकरच होतो बॉलिंग करायला.
Get well soon.
आणि हे बघा, हे भावकीत बसल्याला विषय मान्य नाही असा बसला.
किती हजार रुपयाची दाढी करून आलाय?
पाच हजाराची दाढी करून आला.
पाच पाच हजाराची दाढी, पाच हजार दाढी करून फुल सेव्हिंग, फुल सेव्हिंग.
पाच हजाराची दाढी. असं असं कर, असं असं
आणखी इकडले काढले असते सात घेतले असते.
हा थंबनेल होतं पाच हजाराची दाढी.
केस पण कापायला सांगायचे ना, कट मार
आता तू युट्यूबला टाक ना
हो
इकडनं, सोल्जर कट मार.
भावा, जरा तरी हे कर ना, बस काय
काय असं काय नसतं कॉन्टेंटसाठी जाय तो कोण नागडा बनवेल.
हे तू टाकणार नाहीस, पण
काय बोलायचं,
माहित
बोललास कशाला?
काय बोलायचं आता बोल.
नाही, जाऊ दे रे, चला.
तू बोल, तुझा विषय मान्य आहे मला.
मी त्याला बोल बोललं पाहिजे, त्याला समजायला पाहिजे काय बोलायचं.
टेडिंग टिंग टेडिंग. चल बाय, हसतर बाय बाय.
ठीक आहे, याचा विषय मला सगळं मान्य आहे.
हसतर बोलतो. डोळा लाल झालाय. हा ना, डोळा लाल झालाय.
बोलायचं कसं करतो,
लॅपटॉप. चला चला खाली जाऊ.
चल जाऊ का कामाला नाही जाणार?
चला bye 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 man, take care.
येणार होता तो, येणार होता, मला बोलतो मग चल आपल्या
कामाला नाही गेलास का? आमचा निलेश भाऊची तब्येत खराब आहे थोडी, लवकर रिकवर होईल. बॉलिंग टाकायची त्याला. मित्रांनो आजचा दिवस आपला चांगला गेला. आपण फक्त एवढंच की पांडुरंगाचं पांडुरंगाचं दर्शन नाही झालं आपल्याला, खरंच त्याची खंत आहे. आज आपल्या नशिबात नव्हतं, पण जाऊ द्या, आपल्यावर जिथं मूर्ती आहे तिथं आपण जाऊन पाया पडून आलो. दुसरी गोष्ट, उद्या काय करायचं? उद्या दोन कॉन्टेंट आहे ते शूट करायचे आहे. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून जिमला जायचं आहे. आता लवकर व्लॉग एडिट करायला बसतो आणि नंतर दुपारी बघू काहीतरी करायला हवं. काय कळत नाही काय करू. चला मित्रांनो, खूप हे होतं, खूप डिमॉनिटाईज होतं, डिमोटिवा मोटिवेशन होतं आहे मला की व्ह्यूज नाही येते, काय नाही येते. व्ह्यूजसाठी नाही करत आहे, पण मला माझं जे मॉनिटाईज होतं ते मला परत आणायचं आहे. त्यासाठी मी डेली व्लॉग स्टार्ट केलं आणि बघू कुठपर्यंत चालतं. हो चला, गुड नाईट.